सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज वार आहे सोमवार आणि आज कुंचन पूजा सर्व ताईंची होणार आहे. कारण बघा कुंचन भरपूर ताईंचे बुकिंग आहेत, पण आजच्या दिवशी तुम्हाला सर्वांना अगदी पूजाविधी करून मिळतील. तर कुंचन बघा भरपूर ताईंना बुकिंग केलेले आहे. त्यासोबत बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेचे खूप चांगले अनुभव आणि रिझल्ट बऱ्याच ताईंना आहेत. कारण ही माता लक्ष्मीची एक सेवा आहे आणि ती तांदळाची सेवा आहे. कारण माता लक्ष्मीला तांदूळ प्रिय आहे, त्यामुळे धनलक्ष्मी कुंचन सेवा ज्या ताईंनी केली आणि ज्या ताईंनी घेतली त्यांना 100% अनुभव आणि रिझल्ट आलेला आहे आत्तापर्यंत. कारण महालक्ष्मी आईच्या साक्षीने त्यांच्या कृपाआशीर्वादाने त्या खूप प्रसन्न आहेत आणि स्वामींच्या सुद्धा कृपाआशीर्वादाने ही सेवा चालू झालेली आहे. तर सर्व ताईंना ही कुंचन सेवा अगदी घरपोच मिळणार आहे. ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर सर्व ताईंना बघा अगदी कुंचन विधिवत पूजा करून मिळतो. तर आपल्याकडला हा कुंचन आहे, तुम्ही बघू शकता पाठीमागं विष्णू भगवानांची सुंदर अशी प्रतिमा आहे आणि सुंदर असा कुंचन आहे. तर ज्या ताईंचं बुकिंग आहे आणि भरपूर ताईंना घरपोच सुद्धा मिळणार आहे ऑनलाईन, त्याचबरोबर ज्या ताई व्हिजिट करतायत त्यांना सुद्धा मिळेल आणि भरपूर ताईंना हा कुंचनचा अनुभव आहे आणि ज्या ताईंना खूप छान अनुभव आलाय त्या ताईंनी शॉपला व्हिजिट करून त्यांचा सुंदर असा अनुभव मला सांगायचा आहे. तर काल एक ताई आल्या होत्या, तुम्ही बघितलं सासवडवरून, तर त्यांनी त्यांच्या हॉटेलसाठी कुंचन सेवा घेतली आणि बघा अपेक्षा सुद्धा नव्हती त्यांना धनाचा म्हणजे समोरून त्यांना मदत मिळाली. तर सर्व ताईंना खूप छान असे अनुभव सुद्धा येतात आणि कुंचन सेवेचे खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. तर सर्व मंगल मांगल्ये, हे बघा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. आणि ह्या मंत्राच्या पठणाने खूप चांगली प्रचिती येते आणि हा मंत्र तुम्ही रोज म्हटले तर तुम्हाला त्याची अनुभव किंवा प्रचिती येते आणि तो सिद्ध होतो बरं का माता लक्ष्मीचा. त्याचबरोबर बघा कुंचन सेवा करताना माता लक्ष्मीचा तुम्ही कोणताही मंत्र म्हणू शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत ही कुंचन सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे. तर सगळ्या ताईंचे कुंचन जे आहे ती विधिवत पूजा आपण करून देणार आहे. आणि भरपूर ताई आता शॉपला व्हिजिट करा तर प्रत्येकाचा व्हिडिओ करून कुंचन सेवा करणं कसं शक्य होत नाही, कारण ताई 50 ते 60 ताई एकदमच शॉपला येतात. तर सगळ्यांचे कुंचन विधिवत पूजा करून मी ठेवते आणि ज्यांना हवा तरी नक्की शॉपला व्हिजिट द्या. त्याचबरोबर ज्या ताई ऑनलाईन ऑर्डर करतायत त्यांना अगदी घरपोच आणि त्यांनासुद्धा विधिवत पूजा करूनच आम्ही कुंचन देतो. आणि ज्या ताईंनी आपल्याला कुंचन सेवा घेतली त्या ताईंनी त्यांचा अनुभव नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर ज्या ज्या ताईंचं बुकिंग आहे सर्वांच्या कुंचनची विधिवत पूजा करून तुम्हाला मिळणार आहे बरं का. तर ज्या ज्या ताईंनी बुकिंग केलं आहे आणि तसंच शॉपला व्हिजिट करून सुद्धा तुम्ही हे कुंचन घेऊन जाऊ शकता, कारण एकदम सगळ्या कुंचनची सामुदायिक पूजा होते बरं का. ज्या ताईंना कुंचन हवे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्ट शॉपला व्हिजिट करा आणि धनलक्ष्मी कुंचन, पूजा साहित्य, नॅचरल अगरबत्त्या, सगळं पूजा साहित्य अगदी तुम्ही खरेदी करू शकता. तर अशी कुंचनची ज्या ताई आता शॉपला येणार आहेत त्यांच्या कुंचनची विधिवत पूजा केलेली आहे. जेव्हा ताई येतील तेव्हा हा घेऊन जातील आणि उद्या मंगळवारच्या शुभ मुहूर्तावरती ताई कुंचन सेवा करतील. आता बऱ्याचशाच ताई वैभवलक्ष्मी व्रत करतात, त्या व्रतामध्ये ठेवलं तर चालेल का, असा एक प्रश्न सकाळी एका काकूंचा होता. तर चालतो, कारण आपण माता लक्ष्मीचीच वैभवलक्ष्मी व्रत करतो आणि उत्तम आहे. वैभवलक्ष्मी व्रतासोबत ही सुद्धा सेवा तुमची होते आणि खूप छान याचा अनुभव सुद्धा येतो बरं का. तर ज्या ताईंना वैभवलक्ष्मी व्रतासोबत धनलक्ष्मी कुंचन सेवा करायची आहे अगदी त्या ताई करू शकतात आणि असं कुंचन तुम्हाला कुठेही मिळणार नाही, एवढ्या सुंदर क्वालिटीचा हा धनलक्ष्मी कुंचन आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर अशी आपली कुंचन पूजा झालेली आहे. तर माता लक्ष्मी स्वामींच्या कृपा आशीर्वादाने सर्वांच्या आयुष्यातले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते दूर व्हावे ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि सुंदर अशी कुंचन सेवा झालेली आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्या शॉपला सुद्धा येऊ शकता किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा कुंचन खरेदी करू शकता. तर पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ही सेवा मनाला सुद्धा फ्रेश करते, घरामधलं वातावरणसुद्धा फ्रेश होतं आणि या सेवेचे खूप चांगले रिझल्ट आणि अनुभवसुद्धा बऱ्याचशाच ताईंना आहेत बरं का. ज्या ताईंना कुंचन हवा त्या ताई शॉपला येऊन सुद्धा हे कुंचन खरेदी करू शकता. तर सगळ्या ताईंचे बा कुंचन सेवा विधिवत आपण केलेली आहे. ज्या ताईंना कुंचन हवा आहे त्या ताई शॉपला व्हिजिट करून खरेदी करा. त्याचबरोबर ज्या ताईंना ऑनलाईन हवा सर्वांना ऑनलाईन मिळेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईव्ह नामस्मरणसुद्धा आपलं असतं सकाळी संध्याकाळी, आणि रोज शक्य होत नाही पण जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला लाईव्ह नामस्मरण आपलं बघायला मिळतं, करायला मिळतं. तर लाईव्ह नामस्मरणसुद्धा तुम्ही नक्की जॉईन करा. त्यासोबत बघा धनाचा वर्षाव करणारा कुंचन सेवेसाठी माता लक्ष्मीचा फोटोसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून किंवा शॉपला व्हिजिट करून तुम्ही नक्की ऑर्डर करा, बुक करा. ऑनलाईनसुद्धा मिळेल आणि शॉपमध्ये सुद्धा व्हिजिट करू शकता. आपलं शॉप जे आहे ते चिंचवडगाव पुण्यामध्ये आहे. तर स्वामींनी पण फुल टाकून आपल्याला आशीर्वाद दिला, कुंचन सेवा पूर्ण झाली. तर ज्या ज्या ताईंना सुंदरसा कुंचन हवा आहे त्या त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा, शॉपला व्हिजिट करा, चिंचवडगाव पुणे. तर कसा वाटला व्हिडिओ? कारण स्वामींच्या माता लक्ष्मीच्या कृपाआशीर्वादाने सर्वांच्या आयुष्यामधले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते दूर व्हावे, कर्जमुक्ती, आर्थिक प्रॉब्लेम, बऱ्याचशाच त्यांचे असे पण प्रॉब्लेम्स असतात की लक्ष्मी घरामध्ये स्थिर होत नाही, खूप पैसा येतो पण लक्ष्मी टिकत नाही, असे सुद्धा भरपूर ताईंचे आहेत बरं का असे म्हणजे अनुभव की ताई खूप सगळे पैसे येतात पण टिकत नाही. त्याचबरोबर सारखं आजारपण किंवा पैशाला तुमच्या वाटा भरपूर असतात किंवा उसने पैसे मिळत नाही, अडकलेले आहेत, म्हणजे भरपूर जे आर्थिक प्रॉब्लेम आहे तो सगळा प्रॉब्लेम या कुंचन सेवेने तुमचा दूर होतो. तर आपल्याकडला जो कुंचन आहे तो तुम्ही बघू शकता किती सुंदर क्वालिटीचा आहे.
त्यात बघू शकता, हे आपल्याकडं विष्णूंचं सुद्धा ह्याच्यावरती प्रतिमा आहे सुंदर अशी. तर हा सुंदर असा कुंचन ज्या ताईंना हवा त्या ताईंना मिळेल. आता हे स्वामीने दिलेलं फूल ज्यांच्या नशिबात आहे हा कुंचन त्यांना मिळेल. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा छानशा व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.